ते हनुमानजी मंदोदरीच्या घरामध्ये आल्यानंतर जी दूती आहे, सेविका आहे, तिला त्या ठिकाणी राजा रावण अशोकवनामध्ये पाठवत असतो आणि त्या दूतिका समवेत हनुमानजी असणाऱ्या त्या ठिकाणी अशोकवनामध्ये तिच्या पाठीमागे मागे अशोकवनामध्ये त्या ठिकाणी आगमन होत आहे.
देखो अशोकवन हनुमान गाली लोटांगण, करोनिया श्रीराम स्मरण, सीता दर्शन करून घे.
आ हनुमानजीचं आगमन त्या ठिकाणी झालेलं आहे अशोकवनामध्ये आणि अशोकवनाला पाहिल्याबरोबर लोटांगण घालतात हनुमानजी. का तर तिथं सदैव भगवान प्रभू रामचंद्राचं नामस्मरण करणारी सीतादेवी देखील आहे आणि त्या सीतादेवीला आपलं जे काही उद्दिष्ट आणि ध्येय होतं ते ध्येय त्या ठिकाणी साध्य होत आहे. नामाने युक्त असलेली कोण? सीता माता, जी सदैव भगवान प्रभू रामचंद्राचं नित्य नेमानं नामस्मरण करते. हनुमानजी देखील सदैव भगवंताचं नामस्मरण करतात आणि असा त्या ठिकाणी सीता मातेला पाहिल्यानंतर हनुमानजीनं त्या ठिकाणी नतमस्तक झालेले, लोटांगण घेतलेले, दर्शन घेतलेलं आहे.
साधा वया सीता चिद्रत्न, हनुमान क्षण एक करी ध्यान, देखो निया अशोकवन आले स्फुरण हनुमंता.
अहो काय साध्य करायचंय तर सीता मातेला साध्य करायचंय, कारण आपल्या ज्यांच्या जीवनाचं ध्येय कार्यच काय समोर, तर फक्त सीता मातेचा शोध लावायचा आहे आणि ते साध्य साध्य करण्याकरता, ते साधित करण्याकरता हनुमानजींना ध्यान लावलेलं आहे आणि ध्यान लावून त्या पद्धतीनं ती वाटचाल करत असतात. आणि पुढे त्याने विचार केलेला आहे की या अशोकवनाचं काय करायचंय तर विध्वंसन करायचंय, या अशोकवनाचा नैनाट करायचा आहे, असं देखील हनुमानजी विचार करतात.
जैसा श्रीरामाचा बाण तैसे करोनी उड्डाण, अशोकवना माझी जाण आला पण हनुमंता.
लागलीच हनुमानजीनं असा विचार केलेला आहे, जसा भगवान प्रभू रामचंद्राच्या धनुष्यातून बाण सुटावा आणि तशा पद्धतीनं हनुमानजीनं उड्डाण केलं आणि लागलीच असणारा अशोकवनामध्ये प्रवेश केलेला आहे. सीतामातेच्या समीप म्हणजे सानिध्यामध्ये त्या ठिकाणी येत आहे.
वृक्ष सफळानी सरळ वन देखोनी विशाळ, करी हर्षाचा गोंधळ ओटी लाळ मिटक्या देत.
आ महाराज म्हणतात त्या अशोकवनाची रचना कशी होती. अशोकवनामध्ये असलेले जे काही वृक्षवेली आहेत, वृक्ष जे आहेत ना सरळ उंच उंच अशा प्रकारचे आहेत. राजा रावणाचं ते वन आहे, राजा रावणाने निर्माण केलेलं ते वन आहे, असाध्य आहे, कुणाला देखील त्या ठिकाणी प्रवेश मिळणार नाही असं असलेलं ते वन. आणि त्या वनामध्ये असलेले त्या ठिकाणची जी झाडे आहेत, त्या झाडाला लागलेली जी काही फळे आहेत, हे सगळं वातावरण मनाला मोहित करणार आहे. आणि हे पाहिल्यानंतर हनुमानजी सारखा महात्मा, महात्मा म्हटलं की तो आसक्ती रहित असतो, पण तिथे देखील हनुमानजीच्या काय म्हणतात तोंडाला पाणी सुटू लागलेले, अशा प्रकारची फळे वगैरे सुंदर वातावरण त्या ठिकाणी पाहिल्यानंतर हनुमानजी सारख्या महात्म्याची वृत्ती आसक्ती बनते, हे मात्र फार विशेष आहे.
दाट देखोनिया झाडा उल्हास आला माकडा, वृक्षोवर शिवडे तडतडा, नाचवी पुढा निज पुच्छ.
हा वानर आहे अशा प्रकारचे हनुमानजी. आणि त्या ठिकाणी उंच उंच असे असणारे झाडं पाहिल्यानंतर, त्या ठिकाणचं वातावरण पाहिल्यानंतर अतिशय आनंद झालेला आहे आणि त्या आनंदामध्ये त्या ठिकाणी ते नाचू लागलेले आहे.
संपडली श्रीरामाची कांता, फिटली आधी व्याधी चिंता, विचकोनी निज दाता, देवा देवता वाकुल्या दावी.
सीता मातेचं दर्शन झाल्याबरोबर काय परिणाम झाला? आधी व्याधी नष्ट झाल्या. आधी व्याधी म्हणजे काय? व्याधी
भरत पेटी घेऊन ये, पेटी.
व्याधी ही कशाला असते? शरीराला असते. शरीराला जे काही रोग होतात, पीडा होतात ना, त्याला व्याधी म्हटलं जातं. आणि आधी कशाला म्हणायचं? जे मनाला असलेले जे काही दुःख आहेत, मानसिक जे काही त्रास आहेत ना, याला असणारा आधी म्हणतात. असं आधी आणि व्याधी या दोन्ही पासून मुक्त झाले कोण? हनुमानजी. आणि आनंदामध्ये त्या ठिकाणी नाचू लागलेले आहे.
नारळी गडगडती घडे, हनुमान पाहे तिकडे, पक्व खरजुरी देखोनी पुढे, वेगे उडे गटकावया.
आज सर्व प्रकारची फळाची झाडं त्या ठिकाणी आहेत आणि सगळे जे काही झाड आहेत ना, ते सगळ्या फळाने युक्त आहेत. अशी झाडं नाहीत की त्या झाडाला फळं लागत नाहीत, कारण फळाने युक्त असलेले ते झाडं अनेक प्रकारचे असणारे फळं त्या ठिकाणी पाहायला मिळतात आणि ते फळं चाखण्याकरता हनुमानजी त्या ठिकाणी अत्यंत उल्हासित आहेत, आनंदित आहेत. अशा प्रकारची हनुमानजीची स्थिती आहे.
पिकले आंबे देखोनी तेथ, हनुमान डोळे मिचकावीत, द्राक्षांचे घड लोंबत, हलविते निज पुच्छ.
आ महाराज म्हणतात कुठल्या प्रकारची फळ आहेत त्या ठिकाणी? आंब्याचे देखील फळ आहेत की असणारे पिकलेले आंबे त्या ठिकाणी पाहायला मिळतात. एवढंच नाही, चांगल्या प्रकारचे द्राक्षे देखील आहेत. नाना प्रकारचे अशा प्रकारचे फळं हनुमानजींना त्या ठिकाणी पाहिलेले आहेत.
मातुलिंगी आणि नारंगी देखोनी हनुमान नाचे रंगी, माझे दांत सभाग्य भागी, फला लागी करंडावया.
आ महाराज म्हणतात सगळ्या प्रकारची फळं पाहिल्यानंतर हनुमानजीला अतिशय आनंद झालेला आहे आणि त्या सगळ्या फळांचा आस्वाद घेण्यासाठी हनुमानजी त्या ठिकाणी सज्ज झालेले आहेत. एक वेगळ्या प्रकारची वेगळ्या प्रकारची आतुरता त्या फळाच्या संबंधाने, त्या फळाचा रसस्वाद, रस घेण्याच्या संबंधाने, आस्वाद घेण्याच्या संबंधाने त्यांच्या अंतःकरणात आहे.
फणसे परिपक्व घनदाटे, हनुमंते नके कुळले काटे, पिकली केळेचे पोनी बोटे, निंबे आंबटे मिने घे.
आज सगळे फळं चाकायला सुरुवात केली. फणस आहेत महाराज. बाह्यांगानं जर फणसाचा विचार केला तर बाह्यांगामध्ये काटे असतात, फणसा अंगी काटे, पण अत्यंत अत्य काय म्हणतात मधुर असतात, ते गोमट असतं, गोड असतं, ते देखील त्या ठिकाणी ते चाकतात. केळी वगैरे आहेत. या सगळ्या फळांचा स्वाद हनुमानजी त्या राजा रावणाच्या अशोकवनामध्ये घेतात.
जांभुळे देखोनी कुळकुळीते, हनुमान विचकी दांता, ते आवळे न सेवीची हाते कार्तिक व्रते स्वीकारी.
आवा महाराज म्हणतात त्या ठिकाणी कुठले फळ आहेत, पुन्हा आवळे वगैरे आहेत, पुन्हा जांभळं वगैरे आहेत, गुळगुळीत अशा प्रकारचे जांभळं आहेत. जांभळं पाहिल्यानंतर कोणाच्याही तोंडाला पाणी सुटतं आणि म्हणजे हनुमानजी सारखा महात्मा देखील फळाला मोहित होतोय. याचा अर्थच असा आहे की त्या ठिकाणी असलेली जी फळं आहेत ना ती तशाच पद्धतीची आहेत. सुंदर अशा प्रकारचं ते वन आहे, राजा रावणाचं ते वन आहे. राजा रावणाच्या आधिपत्याखाली वाढलेली ती सगळी फळं आहेत. त्याच्यामुळे त्याच्या त्याला पाहून हनुमानजी त्या ठिकाणी पूर्णपणे भाळतात.
देखोनी उंबरे टेंबरे दिव्य विधामणे चारी बोरे पिकली करवंदे नागरे मिटक्या वानरे देई जेती.
आवा महाराज म्हणतात सगळ्या प्रकारचे बोरा आहेत, चारा आहेत, अशा प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे नारंगी वगैरे, नारळ वगैरे आहेत, केळी आहेत. या सगळ्या फळाला पाहिल्यानंतर त्या फळाचा आस्वाद हनुमानजी त्या ठिकाणी स्वेच्छेने घेतात.
चला म्हणजे चला.
खाली बसलेले.